नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण छान अशी दोडका घालून आमटी करणार आहोत. त्यासाठी मी इथे 3 प्रकारच्या डाळी घेतल्या, तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ आणि 2 दोडके. आपण हे दोडका घालून आमटी करूया. करायला एकदम सोपी, खायला तितकी छान, चवदार आणि स्वाद पण खूप सुंदर. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. डाळ छान स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता आपण नेहमीप्रमाणे याच्यामध्ये थोडासा हिंग आणि थोडीशी हळद घालून जसं नेहमीचं वरण शिजवतो त्याप्रमाणे आपण याच्या कुकरला शिट्ट्या करून घेणार आहोत. आता साहित्य बघूया. धुवून सालं काढून घेतलेल्या दोडक्याच्या फोडी या पद्धतीने करायच्या. ओलं खोबरं, चिमूटभर आपली मेथीची पावडर, अगदी चिमूटभर चिरलेली कोथिंबीर, आमसूल, कढीपत्ता आणि गूळ. आता फोडणी करूया. फोडणीसाठी पातेलं ठेवलं आहे, याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. साधारणतः 2 चमचे तेल घातले. तेल छान तापलं पाहिजे. तेल आपलं चांगलं तापलं आहे. आता याच्यामध्ये आपण मोहरी घालूया, हिंग, हळद, कढीपत्ता आणि धुवून चिरून घेतलेल्या दोडक्याच्या फोडी छान परतून घ्यायचे. चिमूटभर मेथीची पूड, परतून घेऊया आणि 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून याला छान शिजवून घेऊया. दोडका शिजला का बघूया. 2-3 मिनटं झाली. छान आपला दोडका असा छान शिजलाय. आता याच्यामध्ये आपण हे शिजवून घेतलेलं वरण हे याच्यामध्ये टाकून द्यायचे. छान असं शिजवून घेतलेलं वरण याच्यामध्ये घालायचे. अतिशय सुंदर असा स्वाद येतो. वरण हटायची गरज नाही. आवश्यक तेवढं पाणी घालूया. हवं तेवढं तुम्हाला पाणी घालायचे. छान असं हलवून घ्यायचे. आता पुढची कृती. आता याच्यामध्ये लाल मिरची पावडर, गोडा मसाला 1 चमचा, चवीपुरता आमसूल, कारण डाळ ॲसिडिक असते आणि आमसूल घातला आहे आणि आमसूल आणि डाळ ॲसिडिक असल्यामुळे गूळ घालायचा आहे, म्हणजे आपली छान आमटी बॅलन्स होते आणि त्रास होत नाही. ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, अतिशय सुंदर असा खमंग वास सुटला आहे. हलवून घेऊया. गोडा मसाला घातला आहे, ओलं खोबरं, त्याच्यामुळे फार छान अशी फार छान चव येते. आणि आता चवीपुरता आपण मीठ घालूया.
आमटी छान अशी खळखळ उकळली की आपली दोडका घालून केलेली आमटी आपली तयार. आमटी छान अशी खळखळ उकळायला लागली. अशी छान आमटीला अशी एकदम सुंदर उकळी आली. हे बघा, आमटी तयार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलचं बटन दाबायला विसरू नका आणि एक व्हिडिओला लाईक करायला नक्की विसरू नका. हे बघा, आपली छान अशी आमटी मस्त असा सुगंध पसरला आहे, छान अशी खळखळ तयार झाली आहे. आता आपण वरून कोथिंबीर घालूया. आपली दोडका घालून केलेली आमटी तयार. आता आपण छान सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. छान अशी आपली दोडका घालून केलेली आमटी तयार आहे. गरम गरम भाताबरोबर अतिशय सुंदर आणि छान लागते. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. Thank you.